यवतमाळ जिल्ह्यात गणपती विसर्जन व ईद सणाच्या पार्श्वभूमीवर यवतमाळ जिल्ह्यात पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे आहे अशी माहिती पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली सण उत्सवाच्या काळात कायदा व सुव्यवस्था राखण्याकरिता पोलीस प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात येत आहे थर्जन व ईद दरम्यान अतिरिक्त पोलिसांचा बंदोबस्त यावेळी ठेवण्यात आला आहे संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे फ्री विसर्जन आपण सूचना विसर्जनच्या पूर्वी सूचना आणि रूट रूटमार्च घेण्यात घेण्यात आलेला आहे सर्व सोबत पण मीटिंग करण्यात आलेलं आहे आणि सर्व सूचना आपण त्यांना द्यायच्या ते, ते पण सूचना दिलेल्या आहे चांगल्या पद्धतीने आपण स्थापना झाले आणि आता एक दिवस म्हणजे दोन दिवस राहिल्यामुळे सात तारीखसाठी सहा आणि सात तारीखसाठी परत मांडेल सोबत कंटिन्युअसली आपल्या सर्व पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार एस डी पी ओ ॲडिशनल एस पी लेवलला आणि माझ्या लेवल पण बरेच मिटिंग झालेल्या आता काही म्हणजे तुमच्या मार्फतून आपल्याला लोकांना मेसेज असा पोहोचायचा आहे की एक माझ्या असा आहे की आव्हान असा आहे की एक पीसफुल्ली भक्ती श्रद्धा आणि पवित्रतेसोबत हे विसर्जन आपण करावं का केला पाहिजे म्हणून लोकांना मी आवाहन करतो दुसरा लोकांना काही आक्षेपार्ह पोस्टर्स बॅनर्स गाणा आर काही रील्स असं दिसले पोलीस उपस्थित आहे पोलिसांना सांगायचे आहे आम्ही उपस्थित आहे पब्लिकसाठी पब्लिकला मदत करण्यासाठी त्यांचे विसर्जन एक पीसफुल्ली आणि चांगल्या पद्धतीने पार पडण्यासाठी आम्ही उपस्थित आहे त्यामुळे पब्लिकने उपस्थित राहिलेला जो बी कॉन्स्टेबल असेल अधिकारीला इश्यू सांगितलेला आहे तो तुरंत साठवट होणार आहे ते एक सर्वांना खात्री म्हणजे नोंदणी करायची आहे आणि मुख्य आहे की आपला गेल्या काही दिवसपासून खूप मोठ्या पद्धतीने पाऊस चालू आहे त्यामुळे सर्व विसर्जनच्या गाठच्या ठिकाणी जोरात पाणी आहे काही बरेच ठिकाणी नदीमध्ये विसर्जन करणार आहे उमरकेडला पुसडला अशा बरेच ठिकाणी तसा आहे त्यामुळे त्या ठिकाणी खूप काळजी घेणं खूप खूप गरज आहे खूप लहान मुलापासून म्हणजे वायवृद्धी पर्यंत सर्व लोक विसर्जन गाठकडे जातात बघण्यासाठी त्यांना वाटतात की आपण बघू म्हणून कधी कधी मुला म्हणजे विसरून इकडे तिकडे जाऊन खाली पडण्या नदीमध्ये पडल्या असा घटना घडला नाही पाहिजे त्यासाठी सर्वांना विनंती आहे की तुमच्या मार्फत जो आई वडील असेल जो पण असेल भाऊ असेल ते काळजी घेणं खूप खूप इम्पॉर्टंट आहे आणि पण आपण हे बघितलं की ओव्हर कॉन्फिडन्समध्ये काही लोक जातात पाणीमध्ये मी थोडा पुढे जाऊन मी विसर्जन करतो तसा करायचं नाही आहे जोरात पाणी असल्यामुळे तुम्हाला अंदाज नाही आहे किती गैर आहे आणि किती प्रवाह किती स्पीड आहे आपण बरेच व्हिडिओ तुम्ही लोक पण सर्व लोक बघितलेला आहे कुठे कुठे इकडे तिकडे झाले असा घटना घडल्या नाही पाहिजे एक मोठ्या पद्धतीने लोकांच्याकडे पोहोचला पाहिजे